पारनेर अत्तर मामू आंधराव,
अंबिलवाडी हात वरती, पारनेर हात वरती.
अत्तर मामू आंधराव बोट. ही 11,000 11,000 kusti लागली मामूने, 11,000.
मुलगा
चला
अंकित
विकास, अंकित आणि विकास. हो, मामूंच्या हस्ते कुस्ती लागली. अनिल गुंजाळ पंच त्या कुस्तीला. अनिल तात्या गुंजाळ एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान पंच म्हणून लागलेले. सुरुवात झाली कुस्तीला, प्रेक्षणीय कुस्ती चालू झाली मैदानाला. नोंद घ्या सगळ्यांनी, या मैदानामधली खास आकर्षण असणारी कुस्ती, तोला मोलाची कुस्ती. सलामीलाच पटाची पकड घेण्याचा प्रयत्न होता पारनेरकराचा,
मांडव,
हे जाणलेलं आहे त्या
अंकित विकास गोरे.
विकासनं. अंकित आणि विकास अशी कुस्ती झालेली.
चितपट झाली नाही तरी हजार हजार मिळतील पहिल्यांदा, फक्त आवरा पटकन.
ए श्याम
श्याम बसून गेले. ऋषी लांडे महाराज चॅम्पियन आला मैदानात. अनेक किताबाचा मानकरी येतो.
ऋषी
या नगर जिल्ह्याचं नाव केलं आहे सगळ्या महाराष्ट्रात. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत अनेक ठिकाणी पराक्रम करणारा पैलवान.
ए भैया
ओ काकीत हात घातलेला, आक्रमक लढतायत दोन्ही पैलवान. गतिमान कुस्ती चालू आहे. सुरुवातीपासून आक्रमक कुस्ती चाललेली आहे ती. तुफानी लढा.
निकाली कुस्ती झाली तर पोपटराव शिंदेच्या त्यामध्ये 2,000, 13,000 कुस्ती.
13,000. मामूंनी 11,000 रुपये दिले आणि आणखीन 2,000ची भर पडलेली. मामू म्हणत असतील काय कुस्ती लागली बघण्यासारखी माझ्या.
मध्ये मध्ये मध्ये
दोघाला सुरुवातीला सूचना दिलेली, कुस्ती कशी करायची, कशी दिली जाणार याची सूचना दोघाला आधीच दिलेली.
भैया
स्पर्धेत चमकलेले हे दोन्ही पैलवान आहेत, नोंद घ्या. विकासनं
भैया वन पुढं जा ना तिकडं,
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पदक मिळवून दिलेला.
जा तिकडं जाऊन थांब तू.
आंबीलवाडीचे वस्ताद आलेले, त्यांचं हार्दिक स्वागत. हो, हो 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 हो.
चला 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 चला, पण नाराज नका उठा.
हो, टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी त्या बोलासाठी. मी मगाशी सांगितलं, एक तुफानी kusti आणि विकास हातवरती कर, विजय मिळवला अंबिलवाडी, बरोबर ना?
इकडे ए बाळा, ए ए पहिलवान इकडे इकडे इकडे. तुम्ही बर का?
वाजता झालेले त्याचे.
बर.